ज्याने 70 वर्ष आंबेडकरी समाजाला लुटलं त्या शरद पवारचं करायचं काय? नागरिकांना घरं दिली जात नाही, त्यांचे बंगल्यावर बंगले बांधले जातात, यांच्या बिल्डिंगवर बिल्डिंग उभा राहतात, यांचे मॉलवर मॉल तयार होतात. परंतु महाराष्ट्रातला सर्वसामान्य महार, मान, भोर, तांबार, पट्टलवार, घसाडी, पारधी हा समाज आजही एक टायमाच्या भाकरीसाठी संघर्ष करत आहे. हा संघर्ष थांबवला पाहिजे, या लोकांना धडा शिकवला पाहिजे. आपल्या न्याय हक्क आणि अधिकारासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे या महाराष्ट्राच्या चोर सरकारला आपला जबाब विचारला पाहिजे. आपला धनाचा आणि ज्ञानाचा साठा कुठं आहे, हा साठा आपण मिळवण्यासाठी त्या योजनेवर मात्र 1 रुपयाचा इम्पी नसतो, 1 रुपयाचा निधी नसतो. हे आपल्या इथे उभारलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहित आहे. दादासाहेब सबलीकरण योजना, ज्यांना आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड म्हणतो, ज्यांच्या नावानं या महाराष्ट्रातल्या भूमिहीनाला, प्रत्येक माणसाला, भूमिहीन माणसाला शेती द्यावी, तो कसून आपल्या परिवाराची उपजीविका भागवल हा उद्देश ठेवला. लाखो करोडो रुपयाच्या जाहिराती महाराष्ट्रात केल्या. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे कित्येक फोटो पुस्तकावरती छापले, परंतु या जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही जाऊन विचारा. समोर यायचं, समोर या, चला पलीकडून जावा, चला पलीकडून, सगळ्यांनी खाली बसून जा. बाजूला सांगता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये कलम 1 पासून ते 32 पर्यंत अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि हाताला उद्योग ही.
आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क अधिकार परिषद नागरिक नगरीच्या वतीनं उस्मानाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि पूर्णाकृती पुतळा धाराशिव येथून या समितीच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या जिव्हाळ्याच्या समस्याला घेऊन या मोर्चाचं आयोजन केलं आणि हा मोर्चा उस्मानाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून उस्मानाबाद शहरातील प्रत्येक गरजू भोगवटदार नागरिकाला कबाला हक्क मिळावा, जिल्हाभरातील जे गरजू आहेत त्यांना मालकी हक्क देऊन वेगवेगळ्या योजना त्यांना मिळाव्यात यासाठी एक मागणी आहे. दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की जो शहरी आणि ग्रामीण भागामध्ये घरकुल योजना राबवली जात आहे, तिच्यामध्ये कमालीचं अंतर आहे. शहरासाठी 2,75,000 रुपये आहेत आणि ग्रामीणसाठी 1,20,000 रुपये आहेत. ही तफावत आपण भरून काढली पाहिजे, कारण आपणच GST लावून सगळ्या वस्तूंची महागाई करून ठेवलेली आहे. त्यामुळं आम्ही असं म्हणत आहोत की शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, प्रत्येक घरकुलाच्या लाभार्थ्याला 5 लाख रुपये द्या. त्याचबरोबर उपकेंद्रामध्ये, उस्मानाबादच्या उपकेंद्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा, कमान उभारावी. त्याचबरोबर जो निधी राज्यातल्या अनुसूचित जाती आणि जमातीचा, त्याचबरोबर अपंगाचा हा निधी पूर्ववत त्या त्या विभागाला देण्यात यावा. तसेच या राज्यातील स्थानिकच्या ठिकाणी ज्या बौद्धांची अस्मिता असलेल्या ज्या लेण्या आहेत, या लेण्यावरती बी अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत आहे, ते अतिक्रमण रोखण्यात यावं. अशा महत्त्वाच्या समस्यांना घेऊन आजचा हा मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्या, तात्काळ नोकर भरती सुरू करा, कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी करा, अशा अनेक मागण्या आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवण्यात येणार आहे आणि अगदी 4-5 दिवसानंतरच या ठिकाणचं जे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क आणि अधिकार परिषद जी आहे, या 2-4 दिवसानंतर एक शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटायला या निवेदनाच्या कॉप्या घेऊन जाणार आहेत आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे.